नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ग्रामसेवक कृषी घटक तांत्रिकवरचे 30 प्रश्न, जे तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी महत्त्वाचे ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आतापर्यंत आपल्या growing students या चॅनलच्या माध्यमातून कृषी घटक तांत्रिक याच्यावर आपण 100+ अपलोड केलेले आहे. तुम्हाला अवेलेबल होण्यासाठी त्याची कृषी घटक तांत्रिक नावाची प्लेलिस्ट आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यावर क्लिक करून इथून मागील सर्व व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. बरं मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर क्लिक करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. तर बघूया आजचा व्हिडिओ. बघा, पहिला प्रश्न काय विचारलेला तुम्हाला, आणि आजचा जो व्हिडिओ आहे हा आपण वन लाईनर पद्धतीने घेणार आहोत, यावर आपण जास्त विश्लेषण करणार नाही. तर बघा, खालीलपैकी कोणते ग्रामीण भागातील लोकांना थेट कर्ज सुविधा पुरवत नाही? चार ऑप्शन तुम्हाला दिलेली. पहिला ऑप्शन आहे बघा, बचत गट, सहकारी संस्था, राष्ट्रीय कृषी व ग्रामीण विकास बँक, त्याला आपण नाबार्ड म्हणतो, किंवा व्यापारी बँका. तर या चार ऑप्शनपैकी कोणती ग्रामीण भागातील लोकांना थेट कर्ज सुविधा पुरवत नाही? यापैकी आता बचत गट आहे तर हा आपल्यापर्यंत कर्ज सुविधा पुरवतो. सहकारी बँक आहे आपल्याला ग्रामीण भागासाठी कर्ज देतात, व्यापारी बँकासुद्धा आपल्याला देतात. परंतु जे राष्ट्रीय कृषी व ग्रामीण विकास बँक, ज्याला आपण नाबार्ड म्हणतो, ही जी बँक आहे तर ही ग्रामीण भागातील लोकांना थेट कर्ज सुविधा पुरवत नाही. म्हणजे याचं उत्तर काय येईल? योग्य उत्तर हे पर्याय नंबर सी, राष्ट्रीय कृषी व ग्रामीण विकास बँक, नाबार्ड. पुढचा प्रश्न बघूया. मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली? मुंबई कामगार जो संघ होता याची स्थापना कोणी केलेली आहे असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. IMP प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, 2 नंबरचा प्रश्न आहे. चार ऑप्शन तुमच्या समोर दिलेले आहे आणि आपल्या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून असे प्रश्न विश्लेषणाच्या माध्यमातून होऊन गेलेले, कारण एक प्रश्न आल्यानंतर त्याच्यावर मी तुम्हाला विश्लेषण करून दाखवलेलं आहे. तर मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली? आणि तरी विद्यार्थी मित्रांनो पर्याय दिलेले तुम्हाला श्रीपाद डांगे, नारायण लोखंडे, श्रीमंत जयसिंगराव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर यापैकी जे मुंबई कामगार संघ आहे याची स्थापना कोणी केलेली आहे? उत्तर येत असतील तर कमेंटमध्ये उत्तर देत चला. उत्तर चुकलं तरी चालेल, परंतु उत्तर देण्याचा प्रयत्न करत राहा. आणि माझं एखादं उत्तर जर गलत होत असेल तर त्याचं योग्य उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्यायचा प्रयत्न करा. बघा, याचं उत्तर आहे पर्याय नंबर बी, नारायण लोखंडे. मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केलेली आहे? तर श्री नारायण लोखंडे यांनी केलेली आहे. पुढचा प्रश्न बघा, डॅडॅस असलेल्या भागात ज्वारी आणि बाजरी पिकते. म्हणजे काय असलेल्या भागामध्ये ज्वारी आणि बाजरी पिकते असं त्यांनी विचारलेलं. बघा, उच्च आर्द्रता, थोडासा ओलावा, ओलावा नाही किंवा वरीलपैकी एकापेक्षा जास्त. तर कोणत्या भागामध्ये आपल्याला माहिती आहे ज्वारी आणि बाजरीला पाणी किती लागतं, कसल्या भागामध्ये पेरली जाते ज्वारी बाजरी, तिला भरपूर पाणी लागतं का कमी लागतं, आवश्यक काळात येते का ज्या ठिकाणी जास्त पाणी असतो त्या ठिकाणी येते, याचे उत्तर तुम्हाला यायला पाहिजे आणि असे उत्तर तुमच्या पाठ असणं गरजेचं आहे. बघा, चार ऑप्शनपैकी याचं योग्य उत्तर आहे. बघा, डॅश डॅश असलेल्या भागात ज्वारी आणि बाजरी पिकते, तर थोडासा ओलावा. ज्वारी आणि बाजरी कमी पाण्यावर येणारं पीक आहे, तर ज्या ठिकाणी थोडासा ओलावा जर असेल तर त्या ठिकाणी ज्वारी आणि बाजरीचं पीक येतं. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी कोणती गाय सर्वाधिक दूध देणारी गाय आहे? त्याचबरोबर लांब कानाची गाय म्हणून देखील तिला ओळखली जाते. आता गायीचे प्रकार तुम्हाला मी सांगितलेले याच्यापूर्वीच, कोणती गाय सर्वात जास्त दूध देणारी आहे. आता गाईच्या शिंगाबद्दल तुम्हाला सांगितलेलं आहे, गाईच्या कानाबद्दल सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला काय विचारलेलं आहे, खालीलपैकी कोणती गाय सर्वाधिक दूध देणारी गाय आहे आणि त्याचबरोबर तिला लांब कानाची गाय म्हणून सुद्धा ओळखलं जातं. मग कोणती गाय आहे? चार ऑप्शन तुमच्यासमोर आहे. बघा काय काय पहा, अमृतमहल आहे, थरपकर आहे, गीर आहे आणि हरियाणा आहे. तर यापैकी कोणती गाय आहे जी आपल्याला विचारलेली आहे की जी लांब कानाची गाय म्हणून आपण तिला ओळखतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर सी, गीर गाय. ही गाय सर्वात जास्त दूध देणारी गाय आहे आणि तिला लांब कानाची गाय म्हणून सुद्धा ओळखलं जातं. पुढचा प्रश्न पहा, राखाडी क्रांती कशाशी संबंधित आहे? चार पर्याय तुमच्यासमोर आहे. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. तसेच बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ बनवण्यासाठी खूप अशी मेहनत लागते आणि त्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करत चला. तुमच्या लाईकमुळं काय होतं मित्रांनो की चांगल्यात चांगले प्रश्न शोधण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळतं आहे. आता इथं क्रांती दिलेली बघा, तेलबियाविषयी मी तुम्हाला क्रांत्या सांगितलेल्या आहे, कोणत्या क्रांती कोणत्या धान्याशी संबंधित आहे याच्यावर आपण सर्व क्रांत्या आपल्या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून घेतलेल्या आहे. आता या ठिकाणी तुम्हाला कोणती विचारली बघा, राखांडी क्रांती विचारलेली, कारण नाव जरी बदललं असेल तर तुमच्या लक्षात यायला पाहिजे. हिला आपण दुसऱ्या भाषेमध्ये करडी क्रांती म्हणून आपण दिलेलं आहे, इथं राखांडी क्रांती दिलेलं आहे. राखांडी क्रांती कशी संबंधित आहे बघा, खते, तेलबिया, मासे, पेट्रोलियम कशाशी संबंधित आहे? तर पर्याय नंबर ए, राखांडी क्रांती ही खते या उत्पादनाशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न बघा, भारताचे एकूण चक्रीवादळ प्रवण क्षेत्र डॅश डॅश आहे. भारताचं एकूण चक्रीवादळ प्रवण क्षेत्र किती आहे असा प्रश्न त्यांनी आपल्याला विचारलेला आहे. चार पर्याय तुमच्या समोर आहे. योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. प्रयत्न करत राहायचे उत्तर देण्याचा, कारण हे प्रश्न बार बार फिरून फिरून आपल्याकडे येऊन जातात आणि IMP प्रश्न आहे. तर एकूण चक्रीवादळ प्रवण क्षेत्र किती आहे? पर्याय नंबर ए 8% इतकं आहे. भारताचं एकूण चक्रीवादळ प्रवण क्षेत्र किती आहे? 8% इतकं आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या अध्यक्षपदी कोण असते? जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण. आता प्रश्न आहे जिल्ह्यावर, मग जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या अध्यक्षपदी कोण असेल? बघा, चार पर्याय आहे तुमच्यासमोर. मुख्यमंत्री आहे, जिल्हाधिकारी आहे, तहसीलदार आहे आणि सरपंच आहे. तर मग तुम्हाला काय विचारलेला प्रश्न? जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या अध्यक्षपदी कोण असतं? तर विद्यार्थी मित्रांनो, याचं योग्य उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये द्यायचं आहे, कारण प्रश्न सोपा आहे, जिल्ह्यावर आधारित आहे आणि त्यामुळे याचं उत्तर प्रत्येकाला येत असेल. तर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या अध्यक्षपदी कोण असते याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की द्यायचं. पुढचा प्रश्न आपण बघूया. IMP प्रश्न आहे. आईला भेटण्यास अगर बापाला प्रसन्न करण्यास ज्याप्रमाणे मध्यस्थीची जरुरी नसते, त्याचप्रमाणे परमेश्वराची प्रार्थना करण्यास पुरोहिताची आवश्यकता नसते. हे तत्व कोणत्या समाजाचे आहे? लक्षात आलं तुमच्या? प्रश्न किती महत्त्वाचा आहे. काय करायचं, व्हिडिओ पाहत असताना प्रश्न नीट वाचायचा आणि नंतर त्याचे पर्याय व्यवस्थित वाचून घ्यायचे. म्हणजे काय होतं, आपल्या लक्षात येतं बा. जसं आपल्याला आईला अगर बापाला आईवडिलाकडून आपल्याला कोणती गोष्ट जर घ्यायची असेल तर तिथं मध्यस्थीची गरज नसते, आपण डायरेक्ट त्यांना बोलू शकतो किंवा मागवू शकतो. त्याचप्रमाणे जर आपल्याला परमेश्वराची प्रार्थना करायची तर मध्यस्थी ब्राह्मणाची आवश्यकता नसते. हे तत्व कोणत्या समाजाचे होते? बघा, ब्राह्मो समाज, प्रार्थना समाज, त्यानंतर सत्यशोधक समाज आणि आर्य समाज. या चारपैकी कोणत्या समाजाचं हे तत्व आहे की आईवडिलाला प्रसन्न करण्यासाठी मध्यस्थीची गरज नसते, त्याचप्रमाणे परमेश्वराची प्रार्थना करण्यासाठी पुरोहिताची आवश्यकता नसते. हे तत्व कोणत्या समाजाचे आहे? द्या उत्तर याचं. योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर सी, सत्यशोधक समाज. कोणाचं तत्व होतं हे? कोणत्या समाजाचं तत्व होतं? तर सत्यशोधक समाजाचं तत्व होतं. त्याचप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, ब्राह्मो समाज कोणी काढला, प्रार्थना समाज कोणी काढला, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली, आर्य समाजाची स्थापना कोणी केली, हे सर्व तुमच्या पाठ असणं गरजेचं आहे. आणि कुठं झाली हेही पाठ असणं गरजेचं आहे आणि कोणत्या सालामध्ये झालं हे तर आपण आपल्या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलेलंच आहे. तरी पण आठवण करून देतो की हे सर्व तुम्ही पाठ ठेवा, याच्यावर प्रश्न विचारले जातात. मग हे तत्व कोणत्या समाजाचं आहे? तर या ठिकाणी उत्तर आहे सी, सत्यशोधक समाज. पुढचा प्रश्न आपण बघूया. IMP प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चला. बघा काय विचारलेलं आहे पुढचा प्रश्न, खालीलपैकी योग्य जुळवणी करा. जुळवणी करायची काय, एका साईडला तुम्हाला पदार्थ दिलेले आणि त्याच्यामध्ये काय तयार होतं हे त्यांनी विचारलेले, योग्य जुळवणी करायची. बघा, टोमॅटोमध्ये असलेले ॲसिड, संत्र्यामध्ये असलेले ॲसिड, द्राक्षामध्ये असलेले आम्ल आणि रॅन्सिड बटरमध्ये असलेले ॲसिड, कोणकोणते ॲसिड आहे हे तुम्हाला त्यांनी विचारलेले. पुढं पर्याय दिलेले काय आहे, टोमॅटोमध्ये असलेले ॲसिड आहे फॉर्मिक ॲसिड, संत्र्यामधल्या ॲसिडला जोडी दिलेली सायट्रिक ॲसिड, द्राक्षामध्ये असलेले आम्ल टार्टरिक ॲसिड आणि रॅन्सिड बटरमध्ये असलेले ॲसिड कोणतं दिलेले ब्युरिक ॲसिड. तर आपल्याला याचा योग्य क्रम लावायचा आहे, कोणत्यामध्ये कोणतं ॲसिड आहे. बघा खाली उपपर्याय तुम्हाला दिलेले, त्यामधून आपल्याला समजून जाईल. उत्तर काय दिलेलं आहे त्यांनी, काय उत्तर येईल तुमच्या मते? बरोबर कशा कशाचं काय? आता संत्रा किंवा लिंबू हे कसं आहे, आम्ली पदार्थ आहे, आंबट आहे, याच्यामध्ये कोणता ॲसिड येईल? सायट्रिक ॲसिड येईल, म्हणजे 2 नंबरची जोडी बरोबर आहे. त्यानंतर 3 नंबर द्राक्षामध्ये कोणतं ॲसिड येतं? टार्टरिक ॲसिड येतं, म्हणजे 3 नंबरची जोडीसुद्धा बरोबर आहे. त्यानंतर 4 नंबरमध्ये काय आहे, रॅन्सिड बटरमध्ये असलेले ॲसिड कोणतं येतं? ब्युरिक ॲसिड येतं, म्हणजे हे सुद्धा बरोबर आहे. पण टोमॅटोमध्ये असलेले ॲसिड फॉर्मिक ॲसिड नाही आहे. हा, मग उत्तर काय येईल याचं? तर फक्त 2, 3 आणि 4 बरोबर आहे. काय आहे? 2, 3 आणि 4 बरोबर आहे, हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. सर्वात लहान आकाराचे मातीचे कण कोणते असतात? माती तुम्हाला माहिती आहे, पण या मातीमध्ये कण आहे, सर्वात लहान आकाराचे माती कण कोणते, कोणत्या मातीचे कण सर्वात लहान आकाराचे येतात असं त्यांनी प्रश्न विचारलेला आहे. आता ह्या ठिकाणी काय दिलेलं आहे, उत्तर दिलं, वाळू दिलेली, गाळ दिलेला आहे, चिकन माती दिलेली आणि खालचा डी नंबरचा प्रश्न आहे सिल्ट दिलेले आहे. तर या ठिकाणी आपल्याला उत्तर द्यायचं आहे सर्वात लहान आकाराची माती कण कोणते आहे, तर याच्यात उत्तर आहे पर्याय नंबर सी, चिकन माती. ही चिकन माती जी आहे हिचे काय आहे, या मातीचे कण आकाराने सर्वात लहान असतात. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणत्या वनस्पतीला अंडी वनस्पती म्हणून ओळखले जाते? बघा, अंडी वनस्पती कोणत्या वनस्पतीला म्हटलं म्हणून ओळखलं जातं? पहा, 4 पर्याय आहे तुमच्यासमोर, वाटाणा आहे, टोमॅटो आहे, भोपळा आहे, वांगे आहे. तर त्यापैकी आपल्याला काय विचारलं त्यांनी, खालीलपैकी कोणत्या वनस्पतीला अंडी वनस्पती म्हणजे एग प्लॅन म्हणून ओळखले जाते? कोणती वनस्पती येईल की जिचा आकार अंड्यासारखा आहे तीच अंडी वनस्पती म्हणून ओळखलं जाईल. एकदम सोपं आहे, पर्याय नंबर 4 म्हणजे डी, वांगे.
कोणत्या वनस्पतीला अंडी वनस्पती म्हणून ओळखलं जातं? तर वांग्याला अंडी वनस्पती म्हणून ओळखलं जातं. कारण वांग हे अंड्याच्या आकाराचं आहे. भोपळा अंड्याच्या आकाराचा आहे का? नाही आहे, लांबट आहे. टोमॅटो गोल आहे. वाटाणा तो पण नाही आहे. त्यासाठी योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर डी, वांगे. वांगे या वनस्पतीला काय अंडी वनस्पती म्हणून ओळखलं जातं. पुढचा प्रश्न आपण बघूया. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या ग्रोईंग स्टुडंट्सला जर सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आणि IMP video पाहण्यासाठी, मोस्ट IMP video पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा. कारण काय की उद्याचा व्हिडिओ लगेच तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळून जाईल आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. मग सर्वाधिक दूध देणारी म्हैस खालीलपैकी कोणती? तुम्हाला मी सर्व सांगितलेले याच्यापूर्वी. आपली सिरीज तुम्ही पाहत चला. सर्वात जास्त दूध देणारी शेळी कोणती आहे, सर्वात जास्त दूध देणारी गाय कोणती आहे, सर्वात जास्त दूध देणारी म्हैस कोणती आहे, हे सर्व याच्या पाठीमागं बोलण्याच्या ओघामध्ये मी तुम्हाला सांगून दिलेलं आहे. तर इथं सुद्धा आपल्याला प्रश्न दिले की सर्वाधिक दूध देणारी म्हैस खालीलपैकी कोणती? बघा, मेहसाणा आहे, मुर्रा आहे, त्यानंतर जाफराबादी आहे आणि त्यानंतर पंढरपुरी आहे. तर कोणती म्हैस आहे मग सर्वात जास्त दूध देणारी? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर सी, जाफराबादी. ही जी म्हैस आहे ही काय आहे? ही म्हैस सर्वाधिक दूध देणारी म्हैस आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. कोणते मूलतत्व वनस्पतीसाठी ऊर्जा चलन समजले जाते? मूलतत्व दिलेले तुम्हाला, नत्र, स्फुरद, पालाश यापैकी कोणते मूलतत्व आहे की वनस्पतीसाठी ऊर्जा चलन म्हणून समजले जाते? तर त्याचं योग्य उत्तर काय येईल विद्यार्थी मित्रांनो? याच्यावर सुद्धा मी तुम्हाला डिस्कस केलेलं आहे. नत्रामुळं काय होतं, स्फुरदमुळं काय होतं, पालाशमुळं काय होतं, त्याला NPK आपण म्हणतो. तर याच्यापैकी मूलतत्व वनस्पतीसाठी ऊर्जा चलन करणारं कोणतं येईल? तर त्याचं उत्तर आहे बी, पी, पालाश. म्हणजे हे जे पी मूलतत्व आहे वनस्पतीसाठी ऊर्जा चलन समजलं जातं. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुसा मेघाली ही कोणत्या पिकाची जाते? पिकाच्या जाती आपण पाहिलेले, पिकावर आपण सेपरेट सेपरेट लेक्चर घेतलेले, त्यामध्ये कोणत्या पिकाची कोणती जाती हे तुम्हाला मी सांगितलेले आहे. आता या ठिकाणी तुम्हाला विचारले की पुसा मेघाली ही कोणत्या पिकाची जाते, कोणत्या पिकाची जाते पुसा मेघाली? चार पर्याय आहे तुमच्यासमोर, मुळा आहे, गाजर आहे, पालक आहे, बटाटा आहे. यापैकी पुसा मेघाली ही जात कोणत्या पिकाची? तर त्याचं योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर बी, गाजर या पिकाची जाते. कोणती? पुसा मेघाली ही गाजर या पिकाची जाते. पुढचा प्रश्न आपण बघूया. राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन संस्था NIDM ची स्थापना डॅश डॅश रोजी झाली. राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन संस्था कोणत्या साली स्थापना झालेली याची? बघा, चार पर्याय तुमच्या समोर आहे आणि उत्तर तुम्हाला द्यायचे. 15 नंबरचा प्रश्न आहे.
व्हिडिओला लाईक नक्की करत चला. बघा काय आहे, 23 सप्टेंबर 2002, 14 ऑगस्ट 2001, 16 ऑक्टोबर 2003 आणि 14 ऑगस्ट 2004. तर राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन संस्था हिची स्थापना कधी झालेली आहे? पर्याय नंबर डी, 14 ऑगस्ट 2004 रोजी झालेली. कोणती? राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन संस्था. पुढचा प्रश्न आहे, करा किंवा मरा हा मंत्र महात्मा गांधींनी कोणत्या चळवळीमध्ये दिला होता? करा किंवा मरा हा मंत्र महात्मा गांधींनी कोणत्या चळवळीच्या दरम्यान दिलेला आहे? बघा चार पर्याय आहे आणि हे तर उत्तर तुम्हाला माहीतच असायला पाहिजे, कारण इतिहासामध्ये अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला येऊन जातात. करो किंवा मरो हे महात्मा गांधींनी कोणत्या चळवळीत? असहकार चळवळ, दांडी सत्याग्रह, चलेजाव चळवळ किंवा सविनय कायदेभंग. मग कोणत्या चळवळीमध्ये दिलेलं आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर सी, चलेजाव चळवळ. करा किंवा मरा हा मंत्र महात्मा गांधींनी चलेजाव या चळवळीदरम्यान दिलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या घटकांचा दीर्घकालीन आर्थिक नियोजनाच्या उद्दिष्टामध्ये समावेश करता येऊ शकत नाही? दीर्घकालीन आर्थिक नियोजनाच्या उद्दिष्टामध्ये समावेश करता येत नाही कोणत्या घटकाचा? बघा पर्याय पहा काय तर चार पर्याय आहे तुमच्या पुढं. स्वयंपूर्णता, त्यानंतर बेरोजगारी कमी करणे, त्यानंतर महागाई नियंत्रण आणि त्यानंतर आर्थिक विकास. तर यापैकी तुम्हाला काय विचारलेलं त्यांनी? खालीलपैकी कोणत्या घटकाचा दीर्घकालीन आर्थिक नियोजनाच्या उद्दिष्टामध्ये समावेश करता येऊ शकत नाही? तर त्याचं योग्य उत्तर काय? त्याचं योग्य उत्तर आहे बघा महागाई नियंत्रण. महागाई नियंत्रण या घटकाचा त्यामध्ये समावेश करता येणार नाही. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. बटाटा वाढीच्या काळात अतिरिक्त खताची व पाण्याची मात्रा दिल्यास बटाट्यात डॅश ही विकृती दिसून येते. IMP प्रश्न आहे. बटाट्याची जेव्हा वाढ होती त्या वाढीच्या काळामध्ये तुम्ही जर जास्ती खत व जास्त पाण्याची मात्रा जर दिली तर बटाट्यामध्ये एक विकृती म्हणजे कोणती विकृती दिसून येते? बघा चार पर्याय आहे तुमच्यासमोर. काय आहे? ग्रीनिंग आहे, ब्लॉक हार्ट आहे, हॅलो हार्ट आहे आणि क्रॅकिंग हार्ट आहे. हे काय आहे? बटाट्यामध्ये पडणारे रोग आहे. तर बटाटा वाढीच्या काळामध्ये अतिरिक्त खताची व पाण्याची मात्रा दिल्यास बटाट्यात कोणती विकृती दिसून येते? तर बटाट्यामध्ये पर्याय नंबर सी त्याचं उत्तर आहे हॅलो हार्ट ही विकृती दिसून येते. तरी विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ सिरीजमध्ये जर एखाद्या वेळेस माझ्याकडून प्रश्नाचं उत्तर जर गलत होत असेल तर योग्य उत्तर तुम्ही कमेंटमध्ये कळवायचं आणि व्हिडिओला लाईक नक्की करायचं. व्हिडिओ आवडत असेल तर दोस्त मित्रामध्ये शेअर करून द्यायचा आणि आपल्या या व्हिडिओ सिरीजमध्ये जॉईन होण्यासाठी growing students या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवायचं. पुढचा प्रश्न बघा, गहू पिकाची कापणी करते वेळेस त्यामध्ये आर्द्रतेचे प्रमाण किती असावे, किती टक्के असावे? गहू पिकाची आपण ज्यावेळेस गहू काढणी म्हणतो आपण त्याला, कापणी करते वेळेस त्यामध्ये आर्द्रतेचं प्रमाण किती टक्के असायला पाहिजे? म्हणजे समजा तो परिपक्व झालेला आहे तर त्याच्यामध्ये किती आर्द्रता असायला पाहिजे? बघा 22%, 20%, 12%, 14% किती आर्द्रता असावी? तर योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ए 22%. गहू पिकाची कापणी करते वेळेस त्यामध्ये आर्द्रतेचं प्रमाण किती टक्के असावं? तर 22% असायला पाहिजे. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणते ग्रामपंचायतीचे उत्पन्नाचे साधन नाही? ग्रामपंचायतीला ज्या गोष्टीकडून उत्पन्न होतं तर खालीलपैकी कोणतं ग्रामपंचायतीचं उत्पन्नाचं साधन नाही? कृषी उत्पन्नावरील कर, मालमत्ता, प्राणी आणि वाहन कर, ऐच्छिक देणगी किंवा भेटवस्तू, राज्य सरकारने दिलेले अनुदान. मग कशावर ग्रामपंचायतीला उत्पन्न भेटत नाही? मालमत्तेवर तर ग्रामपंचायतीला उत्पन्न भेटते हे आपल्याला माहिती आहे. देणगी देऊन ते त्यांच्याकडे होतंच आणि राज्य सरकारने दिलेलं अनुदानसुद्धा ग्रामपंचायतीला भेटतं. फक्त जे कृषी उत्पन्नावरील कर आहे तो कर ग्रामपंचायतीचं उत्पन्नाचं साधन नाही आहे. पर्याय नंबर ए हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. 73व्या घटना दुरुस्ती कायद्यान्वये राज्यघटनेमध्ये कोणते नवीन परिशिष्ट समाविष्ट करण्यात आले? काय प्रश्न बघा, IMP प्रश्न आहे, लक्षात घ्या. 73व्या घटना दुरुस्ती कायद्यान्वये राज्यघटनेमध्ये कोणते नवीन परिशिष्ट समाविष्ट करण्यात आलेले? 73वी घटना आपण पाहिली, 74वी पाहिली, 80वी घटना पाहिली. कारण हे जे पंचायत राज आहे, या पंचायत राजवरील जवळजवळ मी 5 ते 6 व्हिडिओ आपल्या सिरीजच्या माध्यमामध्ये अपलोड केलेले आणि ते व्हिडिओ जर तुम्ही पाहिले पंचायत राजवरील तर पूर्ण पंचायत राज, सर्व घटना, सर्व समित्या हे सर्व त्याच्यामध्ये मी तुम्हाला दिलेलं आहे. तर ह्या ठिकाणी तुम्हाला प्रश्न विचारलेला की 73व्या घटना दुरुस्ती कायद्यान्वये राज्यघटनेमध्ये कोणते नवीन परिशिष्ट समाविष्ट करण्यात आली? मग कोणते आले होतं नवीन परिशिष्ट? 11वं परिशिष्ट. पर्याय नंबर सी 11वे परिशिष्ट हे घटनेमध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. जिल्हा परिषदेच्या अथवा तिच्या समितीच्या कोणत्याही आदेशाची अथवा ठरावाची अंमलबजावणी थांबवण्याच्या म्हणजे निलंबित करण्याचा अधिकार कोणाचा असतो?
पंचायत राजवरला प्रश्न आहे आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. जिल्हा परिषदेच्या अथवा तिच्या समितीच्या, म्हणजे जिल्हा परिषदेत किती समिती असत्या हेही तुम्हाला मी सांगितलेलं आहे. त्याच्यामधली कुठली एखाद्या समितीच्या कोणत्याही आदेशाची अथवा ठरावाची अंमलबजावणी थांबवण्याचा म्हणजे निलंबित करण्याचा अधिकार कोणाचा असतो? कोणाचा असतो बघा, बरोबर उत्तर द्यायचा प्रयत्न करत चला. महत्त्वाचे प्रश्न आहे, पर्याय तुम्हाला दिलेले आणि चार पर्यायापैकी योग्य उत्तर आपल्याला निवडायचे. जिल्हा अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, त्यानंतर विभागीय आयुक्त आणि जिल्हा परिषद सदस्य, यापैकी कोणाला तो अधिकार आहे की एखाद्या समितीची समजा ठराव केलेला असेल आणि तो ठराव निलंबित करायचा आहे तर तो कोणाला अधिकार राहील? जिल्हा अधिकाऱ्याला असतो, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याला असतो, का विभागीय आयुक्ताला असतो की जिल्हा परिषद सदस्याला? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर सी, जो विभागीय आयुक्त असतो त्याला तो अधिकार असतो. पुढचा प्रश्न पहा, तुती रेशीम कीटकाच्या प्रौढ पतंगाचे आयुर्मान डॅश दिवसाचे असते. तुती जे रेशीम कीटक आहे त्यांच्या प्रौढ पतंगाचे आयुर्मान किती दिवसाचे असते हा तुम्हाला त्यांनी प्रश्न केलेला आहे. बघा, पर्याय 4 दिलेले, 4 ते 5 दिवसाचं, 8 ते 10 दिवसाचं, 23 ते 30 दिवसाचं, 1 ते 4 2 दिवसाचं. तुती रेशीम कीटकाच्या प्रौढ पतंगाचे आयुर्मान डॅश डॅश दिवसांचे असते. पर्याय नंबर ए त्याचं उत्तर आहे, 4 ते 5 दिवसाचं असतं. किती असतं? जे रेशीम कीटक आहे तुतीवरचे, त्यांचं प्रौढ जे पतंग बनतो त्याचं आयुर्मान किती असतं? 4 ते 5 दिवसाचं असतं. पुढचा प्रश्न पहा, भारताचे सरासरी वार्षिक पर्जन्यमान किती आहे? सर्वच विद्यार्थ्याला या प्रश्नाचं उत्तर यायला पाहिजे. भारताचं सरासरी वार्षिक पर्जन्यमान किती आहे? किती आहे मग? 180 सेंटीमीटर, 190 सेंटीमीटर, 119 सेंटीमीटर का 100 सेंटीमीटर? मग भारताचे सरासरी वार्षिक पर्जन्यमान किती आहे? IMP प्रश्न आहे, कमेंटमध्ये उत्तर द्यायचं. आणि बघा विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमधून तुम्हाला किती प्रश्नाचे उत्तर बरोबर येते हे सुद्धा मला कमेंटमध्ये कळवा. आणि एखादा प्रश्न माझ्याकडून गलत होत असेल, त्याचं उत्तर गलत होत असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये कळवत चला. तर भारताचे सरासरी वार्षिक पर्जन्यमान किती आहे? 119 सेंटीमीटर. पर्याय नंबर सी हे त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पंचायती राज संस्था कोणत्या कायद्याने अस्तित्वात आल्या? कायदा दिलेला आहे. पंचायत राज ज्या संस्था आहे ह्या कोणत्या कायद्याने अस्तित्वात आल्या बघा. 42वी आणि 43वी घटना दुरुस्ती कायदा, त्यानंतर 63वी आणि 64वी दुरुस्ती कायदा, त्यानंतर 86वी आणि 87वी दुरुस्ती कायदा आणि 73वी आणि 74वी दुरुस्ती कायदा. मग पंचायती राज संस्था कोणत्या कायद्याने अस्तित्वात आलेले आहे? तर त्याचं उत्तर येईल बघा पर्याय नंबर डी, 73वी आणि 74वी घटना दुरुस्ती कायदा. या घटना दुरुस्ती काय झालेलं आहे? पंचायती राज संस्था ह्या कायद्याच्या अंतर्गत अस्तित्वात आलेल्या आहे, 73वी आणि 74वी घटना दुरुस्ती. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया आपण.
खालीलपैकी कोणती यंत्रणा 73व्या किंवा 74व्या घटनादुरुस्तीची निर्मिती नाही? खालीलपैकी कोणती यंत्रणा 73व्या किंवा 74व्या घटना दुरुस्तीची निर्मिती नाही? कोणती यंत्रणा आहे ती? राज्य निवडणूक आयोग, राज्य नियोजन मंडळ, राज्य वित्त आयोग का जिल्हा नियोजन मंडळ? कोणती यंत्रणा आहे की जी 73व्या किंवा 74व्या घटना दुरुस्तीची निर्मिती नाही? योग्य उत्तर काय येईल विद्यार्थी मित्रांनो? तुम्हाला मी सांगितलेलं आहे की पंचायत राज तुम्ही एक वेळेस वाचूनच घ्या. 4 ते 5 व्हिडिओ आपण परफेक्ट टाकलेले. राज्य निवडणूक आयोग, राज्य नियोजन मंडळ, राज्य वित्त आयोग आणि जिल्हा नियोजन मंडळ. कोणती यंत्रणा 73व्या किंवा 74व्या घटना दुरुस्तीची निर्मिती नाही आहे? तर ती आहे बघा राज्य नियोजन मंडळ. पर्याय नंबर बी हे त्याचं योग्य उत्तर आहे. राज्य नियोजन मंडळ ही जी यंत्रणा आहे ही 73व्या किंवा 74व्या घटना दुरुस्तीची निर्मिती नाही आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न बघण्या अगोदर मी तुम्हाला एक विनंती करतो किंवा एक रिक्वेस्ट करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या ग्रोइंग स्टुडंट्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसतील किंवा तुम्ही आपल्या चॅनलवर नवीनच असाल तर नक्की आपल्या ग्रोइंग स्टुडंट्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून घ्या, व्हिडिओला लाईक नक्की करा आणि काही शंका जर असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवत चला. पुढचा प्रश्न पाहूया. जिल्हा परिषदेच्या वित्त समितीत एकूण किती सदस्य असतात? जी वित्त समिती, आता जिल्हा परिषदला तुम्हाला माहिती आहे किती समिती आहे, हे मी तुम्हाला याच्यापूर्वी सांगितलेलं आहे. त्यापैकी जी वित्त समिती असते हिच्यामध्ये एकूण सदस्य संख्या किती असते? बघा पर्याय तुम्हाला 4 दिलेले, 13 आहे, त्यानंतर पुढचे पर्याय आपण बघू 8 आहे, त्यानंतर 12 आहे आणि त्यानंतर 14 आहे. तर जिल्हा परिषदेच्या वित्त समितीमध्ये किती सदस्य संख्या असते? तर त्याचं योग्य उत्तर येईल पर्याय नंबर बी, 8 सदस्य संख्या असते. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ जर आवडत असेल त्याला लाईक नक्की करा. सिरीजमध्ये सामील होण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा, दोस्त मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करत चला. भेटूया उद्याच्या अशाच महत्त्वपूर्ण एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.